आहे महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या नेत्याची खरंच मला आता क्यू यायला लागली. आज बघा, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी जळगावमध्ये या राज्यातील महिलांना लखपती बनवण्यासाठी, त्यांच्या आर्थिक स्वावलंबनाला हातभार लावण्यासाठी, त्यांची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी येत आहेत. खरं तर स्वाभिमानाची गोष्ट आहे, पण याही दौऱ्याला आज संभाजीनगर येथे जे प्रदर्शन झालं, केवळ राजकीय स्टंटबाजी अंबादास दानवेच्या नेतृत्वाखाली झाली, ही केवळ प्रसिद्धीचा भाग मानावा लागेल. राजकारण असं नसतं, सामाजिक प्रश्नावर किमान राजकारण करायला नाही पाहिजे. देशाचा पंतप्रधान आपल्या राज्यात महिलांच्या हितासाठी येत असेल तर विरोधकांनी सुद्धा मनाचा मोठेपणा दाखवून स्वागत करायला हवं. मात्र अंबादास दानवेंनी केवळ स्टंटबाजी, आपण दिवसातून एकदा माध्यमावर झळकलो तर आपण राजकारणात जिवंत राहू अशा प्रकारचं मत महाविकास आघाडीच्या नेत्याचं झालं की काय, असं माझं म्हणणं आहे.